ताण आणि थकवा दूर करण्यासाठी आपण शवासन करणार आहोत. शवासनासाठी शरीर पूर्ण शिथिल सोडा. तुमचं मन आणि लक्ष उजव्या पायाच्या बोटांवर घेऊन या. उजव्या पायाची बोटे शांत आणि तणावरहित करून घ्यायची आहेत. आता आपलं लक्ष उजव्या पायाच्या तळभागावर घेऊन या. तळभाग आणि पृष्ठभाग शांत आणि तणावरहित करून घ्यायचा आहे. लक्ष टाचेवर घेऊन या. उजव्या पायाची टाच, घोटा, पोटरी, गुडघा, मांडी शांत आणि तणावरहित करून घ्यायचं आहे. यानंतर आपलं लक्ष डाव्या पायाच्या बोटांवर घेऊन या. डाव्या पायाची बोटे शांत आणि तणावरहित करून घ्यायची आहेत. आता आपलं लक्ष डाव्या पायाच्या तळभागावर घेऊन या. तळभाग आणि पृष्ठभाग शांत आणि तणावरहित करून घ्यायचा आहे. लक्ष टाचेवर घेऊन या. डाव्या पायाची टाच, घोटा, पोटरी, गुडघा, मांडी शांत आणि तणावरहित करून घ्यायचं आहे. आता आपलं लक्ष उजव्या हाताच्या बोटांवर घेऊन या. उजव्या हाताची बोटे शांत आणि तणावरहित करून घ्यायची आहेत. आता आपलं लक्ष उजव्या हाताच्या तळभागावर घेऊन या. तळभाग आणि पृष्ठभाग शांत आणि तणावरहित करून घ्यायचा आहे. लक्ष मनगटावर घेऊन या. उजव्या हाताचे मनगट, कोपर, दंड, खांदा शांत आणि तणावरहित करून घ्यायचा आहे. आता आपलं लक्ष डाव्या हाताच्या बोटांवर घेऊन या. डाव्या हाताची बोटे शांत आणि तणावरहित करून घ्यायची आहेत. आता आपलं लक्ष डाव्या पायाच्या तळभागावर घेऊन या. तळभाग आणि पृष्ठभाग शांत आणि तणावरहित करून घ्यायचा आहे. लक्ष मनगटावर घेऊन या. डाव्या हाताचे मनगट, पोपर, दंड, खांदा शांत आणि तणावरहित करून घ्यायचा आहे. आता आपलं लक्ष कमरेवर घेऊन या. कमरेचे स्नायू शांत आणि तणावरहित करून घ्यायचा आहे. लक्ष पोटावर घेऊन या. पोटातील अवयव शांत आणि तणावरहित करून घ्यायचा आहे. आता आपलं लक्ष छातीवर घेऊन या. हृदय आणि फुफ्फुसे शांत आणि तणावरहित करून घ्यायचा आहे. यानंतर आपलं लक्ष गळ्यावर घेऊन या. गळा आणि मान शांत आणि तणावरहित करून घ्यायचा आहे. आता आपलं लक्ष चेहऱ्यावर घेऊन या. हनुवटी, ओठ, गाल, नाक, कान, डोळे, कपाळ सर्व अवयव शांत आणि तणावरहित करून घ्यायचं आहे. यानंतर आपलं लक्ष डोक्यावर घेऊन यायचं आहे. डोकं शांत आणि तणावरहित करून घ्यायचं आहे. आता आपलं लक्ष श्वासावर केंद्रित करा. श्वास आत जाताना आपल्याला समजलं पाहिजे श्वास आत जातोय. श्वास बाहेर येताना आपल्याला समजलं पाहिजे श्वास बाहेर येतोय.
आपलं पूर्ण लक्ष श्वासावरती केंद्रित करायचं आहे. शवासन हे मनाला आणि शरीराला विश्रांती देणारं आसन आहे. शवासनामुळे शरीरातील आणि मनातील सर्व ताण आणि थकवा निघून जातो. याच्या नियमित सरावामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात येते. ज्यांना रात्रीची झोप लागत नाही, त्यांच्यासाठी शवासन खूप लाभदायक आहे. आता हातांच्या आणि पायांच्या बोटांची हळूवार हालचाल करा. दोन्ही हाताची बोटं एकमेकांमध्ये गुंतवा. श्वास आत घेत दोन्ही हात वर घेऊन ताडासनासारखे शरीराला वरच्या दिशेने ताण द्या. श्वास सोडत हात खाली घेऊन या. मांड्यांच्या बाजूला ठेवा. विश्राम करा. हाताचे तळवे आकाशाकडे, टाचा आतल्या दिशेला, अंगठे बाहेर. मोठा श्वास आत घ्या, मोठा श्वास बाहेर सोडा. उजव्या कुशीला वळून सावकाश उठून बसा. हात जोडा, डोळे मिटलेले. त्रिवार ओंकाराचा उच्चारण करूया. दीर्घ श्वास घ्या. ओम ओम ओम. हातांचे तळवे एकमेकांवर घासा, ऊब चेहऱ्यावर ठेवा, त्यात डोळे उघडा, चेहऱ्यावरून हात फिरवून घ्या.